ladki bahin yojana याच्यामध्ये पहिला टप्पा जो आहे तो पंधराशे रुपयाचा टप्पा देण्यात आला होता आणि आता ज्या महिलांचे फॉर्म जुलै एकतीस ऑग जुलै एकतीसला फॉर्म अप्रूव्हल झाले होते, पण त्यांच्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये बँक बॅ बँकेमध्ये पैसे आले नव्हते. त्यामुळे आता राज्य सरकारने आता सर्व महिलांना, जे पात्र महिला आहेत, आता ज्या बँकेचे ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक नव्हते त्या सर्व महिलांनी जर बँक खात्याला आधार लिंक केले असतील त्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे येणार आहेत. तर कधी येणार आहेत त्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती केली आहे. या योजनेसाठी जुलै महिन्यात अर्ज केलेल्या अर्जदारापैकी पात्र असलेल्या एक कोटी आठ लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये पाठवण्यात आले आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पुण्यात पार पडला होता. त्यावेळी एक कोटी आठ लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये पाठवले होते. आता नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या क्रमा या कार्यक्रमाची प्रशासनाकडून तयारी सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी डिटेलमध्ये समजणार आहोत. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला मी सर्व सांगणार आहे. ज्या महिलांचे फॉर्म पात्र असून देखील जुलै एकतीसला फॉर्म पात्र अप्रूव्ह झाले तरी देखील त्यांना पैसे आतापर्यंत मिळाले मिळाले नाही, तर त्यांना कधी मिळणार आहे याच्याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती. जसं की तुम्ही पाहू शकता, इथं स्क्रीनवर काही एक नोटीस दिलेली आहे, जे राज्य राज्यस्तरीय बेकर समिती, बँक ऑफ महाराष्ट्र, लोकमंगल, शिवाजीनगर, पुणे पाच, विषय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेच्या अंमलबजावणीबाबत आहे. बघा महोदय, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून आहे माहे जुलै दोन हजार चोवीस व माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन्ही महिन्याच्या एकत्रित रुपये तीन हजार इतका आर्थिक लाभ उर्वरित अंतिम पात्र रा लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभस्तरीय पद्धतीने डी बी टीद्वारे अदा करण्यात येणार आहे. तर बघा, आता ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक नव्हते त्या जर त्यांचे बँक खात्याला आधार लिंक झाले असतील तर त्यांच्या खात्यात आता तीन हजार रुपये इतका लाभ हे पात्र महिलांना देण्यात येणार आहे. सादर थेट लाभ हस्ता हस्तांतरणाची प्रक्रिया डी बी टी दिनांक एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून पार पाडण्यात येणार आहे. तर बघा, ज्या महिलांचे एकतीस जुलैपर्यंत फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, त्याच्यानंतर वीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, काही महिलांचे आधार लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते. पण आता हे राज्य सरकारद्वारे असं सांगण्यात आलेलं आहे की एकोणतीस तारखेला, एकोणतीस, तीस आणि एकतीस तारखेला, एकतीस ऑगस्टला हे सकाळी सहा वाजल्या वाजल्यापासून हे पार पडण्यात येणार आहे. आणि याच्या साध याच्यामध्ये एकोणतीस तारखे म्हणजे आज काही पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे देखील आलेले आहेत. तरी या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात तातडीने आर्थिक लाभ जमा करणे तसेच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात आर्थिक लाभ जमा झाल्याची पुष्टी प्राथम्याने करण्याबाबत आपल्या स्तरावरून सर्व संबंधित बँकांना आवश्यक त्या सूचना देण्यात याव्यात ही विनंती. तर बघा, जर तुम्हाला बँक खात्यात पैसे आले नसतील तर तुम्ही जे कोणत्याही बँकेला तुमचा आधार लिंक असेल तर तुम्ही प्रत्येक बँकमध्ये जेवढे तुमच्याकडे अकाउंट असतील त्या सर्व बँकमध्ये चेक करा. ज्या बँकेमध्ये आधार लिंक असेल त्या बँकेमध्ये तुमचे एकोणतीस, तीस, एकतीस ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारची माहिती ही राज्य सरकारद्वारे म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार दादा आणि तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याद्वारे माहिती देण्यात आलेली आहे की आज एकोणतीस तारखेला, एकतीस, तीस तारखेला आणि एकतीस तारखेला हे सकाळी सहा वाजल्यापासून तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे पैसे काही महिलांच्या खात्यात देखील आलेले आहेत. अशा प्रकारची माहिती हे आपल्या व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑल सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.